आपल्याला कल्पना आहे, आपण मागच्या काळात घोषित केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देऊ, याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली होती. आज मला सांगताना आनंद वाटतोय की शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते. त्या 16,000 मेगावॅटचं काम हे आपण सुरू केलं आहे आणि 2026च्या डिसेंबर पर्यंत जवळपास 80% महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज 365 दिवस आपण देऊ, कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आणि अर्थातच ही वीज देताना शेतकऱ्याला ती आम्ही मोफतच देऊ, हा आमचा निर्धार आहे. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा त्यातनं आम्ही देणार आहोत. हे करत असताना मगाशी दादांनी एक मुद्दा मांडला की काही ठिकाणी पाण्याची पातळी खूप खाली गेलेली आहे. त्याही करता दादा आता आम्ही उपाय आणतो आणि 7.5 मेगावॅटच्या ऐवजी 10 मेगावॅट पर्यंत आता आम्ही 7.5 हॉर्स पॉवरच्या ऐवजी 10 हॉर्स पॉवर पर्यंतचे पंप देखील आता आम्ही अलाउ करणार आहोत. त्याच्याही पलीकडचे पंप आम्ही अलाउ करू शकतो, पण मुळात आपण जो कायदा केलाय त्या कायद्यामुळे तेवढा जास्त उपसा आपल्याला करता येत नाही. तो उपसा अवैध असतो आणि अवैध उपस्याला राज्य सरकारच त्या ठिकाणी मान्यता देते, अशा प्रकारचं चित्र हे योग्य होणार नाही. पण मला असं वाटतं की यासोबत जर या सगळ्या भागामध्ये आपण विहीर पुनर्भरण ही योजना हातामध्ये घेतली तर मी आपल्याला सांगतो की एका वर्षामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये गुणात्मक बदल येतो आणि आपल्याला जास्तीच्या विजेची आवश्यकता पडत नाही. आज जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आपण विहीर पुनर्भरणच्या अनेक योजना या ठिकाणी हातामध्ये घेतलेल्या आहेत. कारण आपण जर असाच उपसा करत राहिलो तर एक दिवस आपला रेगिस्तान झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण पाहतोय देशातले अनेक राज्य जे जलसमृद्ध राज्य होते त्या ठिकाणी पाण्याचा अनिर्बद्ध उपसा केल्यामुळे आता त्या ठिकाणी अक्षरशः दुष्काळ पडलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपल्याला पाण्याचा वापर करत असताना जलसंधारणाचा विचार करून पाणी जास्तीत जास्त कसं मुरेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपल्याला करायचा आहे आणि त्याची सुरुवातही आपण करावी अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. हे सांगत असताना मला एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे की राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आम्ही काय केलेलं आहे तर 2025 ते 2030 5 वर्षाकरता विजेचे दर काय असतील याची पिटिशन आपल्याला दाखल करावी लागते. MERC त्याला मान्यता देते आणि त्यानंतर ते दर आपल्या इथे लागू होतात. आजपर्यंत जर आपण गेल्या 25 वर्षात बघितलं असेल तर दरवर्षी आपले विजेचे बिल 9% वाढतात, दरवर्षी 9% वाढतात. म्हणजे जवळपास आपण जर बघितलं तर गेल्या 10 वर्षात ते दुप्पट, त्याच्यानंतरच्या 10 वर्षात अजून दुप्पट असे ते वाढत जातात. पण आपण पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये या सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून विजेची बचत करून आणि मोठ्या प्रमाणात सोलरची वीज निर्मित करून त्यातनं एक मोठा परिणाम साधलेला आहे. आणि आता 5ही वर्ष दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तुमचं विजेचं बिल हे कमी होत जाणार आहे. मागच्या या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी कमी, पुढच्या वर्षीपेक्षा त्याच्या पुढच्या वर्षी कमी, असं 2025 ते 2030 दरवर्षी विजेचं बिल कमी आम्ही करण्याचं काम करणार आहोत. आणि आपण जर विचार केला तर ज्या गतीनं हे वाढलं असतं त्या गतीनं आपण जे काही कमी होणार आहे त्याचा जर अंदाज लावला तर इतक्या मोठ्या प्रमाणात आमच्या सगळ्या लोकांना दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आणि देशामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं आहे की ज्या राज्याने 5 वर्षाकरता दरवर्षी आपलं विजेचं बिल कमी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही जे आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की आम्ही विजेचं बिल कमी करून दाखवू, आता त्याचं प्रत्यंतर हे आपल्याला येणार आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे की येत्या काळामध्ये सगळ्यांनी प्रधानमंत्री मुफ्त सूर्यघर योजना ही योजना जर अंमलबजावणी केली तर विजेच्या बिलाचा प्रश्न हा आपला उरणार नाही, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.